ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय अकरावा, विश्वरूप दर्शन योग. ज्ञानेश्वरीचे समालोचन भाग दहावा. ज्ञानेश्वरीतील काव्य सौंदर्य, विश्वरूपाची अद्भुतता. गीतेतील विश्वरूप दर्शनाचा अध्याय हा व्यासांच्या दिव्य व अलौकिक प्रतिभेचा आविष्कार आहे. त्याची इंद्र त्याची इंद्रियातीतता ज्ञानदेवानी शब्दांच्या माध्यमातून घडवलेली असल्यामुळं या अध्यायात अद्भुत रस ओसंडून वाहत आहे. अर्जुनाने विनंती करताच भगवंत विश्वरूप झाले व अर्जुनाला नाना प्रकारची, नाना रंगांची आणि नाना अलंकारांनी युक्त अशी विविध रूपे दाखवू लागले. बारा आदित्य, आठ वसू, अकरा रुद्र, दोन अश्विनी कुमार, एकोणपन्नास मरुद्गण असे चराचरासह संपूर्ण जग भगवंत अर्जुनाला दाखवू लागले. त्या व्यतिरिक्त पूर्वीही कधी न पाहिलेली आश्चर्यही त्याला दाखवू लागले. या सर्व गोष्टी एकाच वेळी दाखवणं व शेवटी दाखवूनही त्या अर्जुनाने पाहत नसल्यामुळं त्यांनी त्याला दिव्य दृष्टी देणं, यातून त्यांनी हे विश्वरूप कसं भव्य, दिव्य व आश्चर्यकारक होते व ते सामान्य दृष्टीने कसं पाहता येण्यासारखं नव्हतं त्याचा प्रत्यय श्रोत्यांना दिला. ज्ञानदेवानी ते विश्वरूप दृष्टांतांच्या माध्यमातून श्रोत्यांच्या डोळ्यांसमोर उभं केलं आहे. त्या विश्वरूपात रोडकी, लठ्ठ, ठेंगू, प्रशस्त, विस्तृत, सडपातळ, अमर्याद, प्रामाणिक, सक्रिय, निष्क्रिय, उदासीन, प्रेमळ, कडक, धुंद, सावध, स्पष्ट, तर काही गूढ, उदार, कोपिष्ट, सदाचरणी, मदोन्मत्त, स्तब्ध, आनंदित, गर्जना करणारी, काही गोंगाट करणारी, काही शांत, संतुष्ट, काही पीडित, काही प्रसन्न, काही हत्यारं धारण केलेली, काही हत्यारं नसलेली, भयंकर, स्नेहाळू अशा अनेकविध रूपांचं वर्णन त्यांनी केलेले आहे. तसंच सोनेरी, पिंगट, शेंद्री, रत्नासारखी चमक असलेली, केशरी, इंद्रनील मळ्याप्रमाणे निळा रंग असलेली, काजळासारखी काळी, लाल, पिवळी, काळी सावळी, गोरी, हिरवी, तांब्यासारखी, चंद्रासारखी असे अनेकविध रंगांचं वर्णन केलेले आहे. तर सुंदर, तुळतुळीत, पुष्ट, मांसल, किडकिडीत, वाळलेली, उंच माना असलेली, मोठी टाळू, हिडीस दिसणारी अशा त्यांच्या नानाविध आकृत्यांचं वर्णन केलेलं आहे. त्या विश्वरूपात उत्पन्न होणारे अनेक अश्विनी देव, अनंत लोक, ग्रहांचे असंख्य समुदाय, पंचमहाभूतांच्या अनेक पंचकड्या, त्यात दिसणारे ब्रह्मलोक, विष्णुलोक व शिवलोक, दिशांचाच ठाव ठिकाणा लोपणं वगैरे वर्णनांनी त्यांनी त्या विश्वरूपाची भव्यता दाखवलेली आहे. तर देव बसलेला आहे की उभा आहे हे न कळणे, त्याची पुढची अथवा मागची बाजू न कळणे, डोळे उघडे असताना दिसणारे रूपच डोळे मिटलेले असतानाही दिसणे अशा वर्णनातून त्यांनी त्या विश्वरूपाची अद्भुतता वर्णन केलेली आहे. हत्ती रथादींसकट सर्व योद्ध्यांना गिळंकृत करणं, राजांच्या मुकुटातील रत्नांचे चूर्ण दात दाढांना चिकटवलेलं दाखवणं यातून त्यांनी त्या रूपाची भयानकता वर्णन केलेली. एखाद्या विशाल भिंतीवर एखादं मोठं चित्र रेखाटावं तसं ज्ञानदेवाने विश्वरूपाचं रूप आपल्या शब्दरूपी कुंचल्याने रेखाटलेलं आहे. असे त्यांनीच या वर्णनाला भिंतीवरील चित्राची उपमा दिलेली आहे. ज्ञानेश्वर कवी प्रकृतीचे, त्यांनी या अध्यायातील नाट्य अद्भुतता हेरली आणि त्यावर भावाचा फुलोरा रचलेला आहे. त्यामुळे हा अध्याय काव्य सौंदर्याने नटलेला आहे. दृष्टांत मालिका. नेहमीप्रमाणेच ज्ञानदेवांनी याही अध्यायात दृष्टांत मालिकांची योजना केलेली आहे. या अध्यायात शांत व अद्भुत रसांच्या मिलाफासाठी त्यांनी त्रिवेणी संगम, नवरा नवरीचं मधुर मिलन, हरिहर मिलन, अमावास्येला चंद्र व सूर्यबिंब एकत्र येणे अशा दृष्टांतांची योजना केली आहे. अर्जुनाचे आपले अज्ञान दूर झाले तेही त्यांनी दृष्टांत मालिकेने स्पष्ट केलेले. आकाशातील ढग नाहीसे झाले की सूर्य दिसतो, शेवाळ बाजूला सरले की पाणी दिसते, सापाला बाजूला केले सापाला बाजूला केले की चंदनाला भेटता येते किंवा पिशाच्च दूर केले की द्रव्याचा ठेवा सापडतो. त्याप्रमाणे अज्ञान दूर झाल्यामुळं अर्जुनाला स्वरूप ज्ञान झालेले आहे. या रूपकातून ज्ञानदेवानी स्वरूप ज्ञान हे सूर्यासारखे तेजस्वी, पाण्याप्रमाणे निर्मळ, चंदनाप्रमाणे शीतल, द्रव्याप्रमाणे प्राप्त करण्यास योग्य असं सुचवलेलं आहे. तर अज्ञान मेघ आणि शेवाळाप्रमाणे ज्ञानाला आच्छादत, सापाप्रमाणे विषारी असून पिशाच्याप्रमाणे ते ज्ञानापर्यंत पोहोचू देत नाही हे स्पष्ट केलेलं आहे. ज्ञान होण्यासाठी अज्ञान मेघ दूर व्हायला हवेत. शेवाळ जसं हाताने दूर करता येतं तसं ते अज्ञान साधनाने दूर करता येईल. सापाप्रमाणे मगर मिठी घातलेली असेल तर ते ज्ञान प्राप्त करून घ्यायला प्रयत्न जोरात करायला हवेत. मंत्राने जसे पिशाच्याला वश करता येतं त्याप्रमाणे नाममंत्राने पिशाच दूर होईल. आपली योग्यता आहे की नाही व योग्यता नसताना दाखवलेलं विश्वरूप कसं फुकट जातं हे अर्जुन बगळ्याला चंद्रामृत, आंधळ्याला आरसा, बहिऱ्याला गाणं, बेडकाला फुलातील सुगंध, अशा दृष्टांत मालिकेने स्पष्ट करत आहे. तर भगवंत शत्रूला सुद्धा मोक्ष देतात ते ज्ञानदेवानी पूतना, शिशुपाल, अजामिळ, गणिका अशा अनेक दृष्टांतातून स्पष्ट केलेले आहे. विश्वरूपाचं मुळात संहारक तेज, त्या तेजानंच त्रैलोक्याची राखुंडी व्हावी व त्याला पुन्हा फुटलेली आकाशालाही न आकळणारी अनंत मुखे व त्या मुखाने सगळे गिळंकृत करायला सरसावणे म्हणजे वाऱ्यालाही धनुर्वात व्हावा, समुद्र महापुरात बुडावा, विषाग्नीने वडवानळाचा नाश करावा, अग्नीने हालाहल विष प्यावे, मरणच मरणास तयार व्हावे, तशी ती संहार तेजाची मुख होती असं वर्णन ज्ञानदेव दृष्टांत मालिकेने करतात. कापूर कैलासाला पाऱ्याचा लेप, क्षीरसमुद्राला क्षीरसमुद्राचंच पांघरुण किंवा आकाशाने चंद्राची घडी उलगडून पांघरणे अशा दृष्टांतांनी विश्वरूपाच्या उटीच्या तेजाचं वर्णन त्यांनी केलेले. अशा आणखीही दृष्टांत मालिका या अध्यायात आलेल्या आहेत आणि दृष्टांत योजना करताना त्यांची यातून कल्पकता दिसून येते. रणांगणावरील सैन्य समुदाय जरी आवेशानं पराक्रम मदानं वल्गना करीत असला तरी त्या पोकळ वल्गना आहेत. ही गोष्ट त्यांनी गंधर्व नगरीचे लोट, पोकळ भेंडोळे, रंगीत कृत्रिम फळांचे चित्र, मृगजळाचा पूर, कापडाचा साप, सजवलेलं बुजगावणं, छायाप्रकाशाचा खेळ, कळसूत्री बाहुल्यांचा खेळ यांच्याप्रमाणे केवळ त्या पोकळ वल्गना असून ते काळाच्या अधीन झालेले आहेत हे स्पष्ट केलेले आहे. विश्वरूप दाखवणं ही गोष्ट नक्षत्रांच्या फाशांनी डाव खेळणं, खेळायला म्हणून चंद्र देणं अशासारखी अत्यंत दुर्मिळ होती. पण श्रीकृष्ण अर्जुनाचा प्रत्येक हट्ट पुरवीत आहेत आणि अर्जुन त्याबद्दल कृतज्ञ आहे. अर्जुनाला त्यांनी विश्वरूप दाखवलं म्हणजे जणू त्यांनी अमृताचा पाऊस पाडला, पृथ्वीवर चिंतामणी रत्नांची पेरणी केली अशा शब्दात त्यांनी विश्वरूपाची दुर्मिळता स्पष्ट केलेली आहे. पण तरीही अर्जुनाला श्रीकृष्णांचा महिमा कळला नाही. एका सामान्य मनुष्याप्रमाणे त्यानं त्यांच्याशी व्यवहार केला. सडा घालण्याच्या कामी अमृताचा उपयोग करणं, लहानसा शिंगरू मिळेल म्हणून कामधेनू देऊन टाकणं, पायाभरणी करता परिसाचा उपयोग करणं, कल्पवृक्ष तोडून त्याचे शेताला कुंपण करणं, चिंतामणी रत्नाची खाण ओलांडून पुढे जाणं अशासारखं आपलं वागणं होतं असं अर्जुनानं स्पष्ट केलेलं आहे. कारण श्रीकृष्ण चिंतामणी आहेत हीच गोष्ट त्याला कळली नव्हती. आता ज्ञानदेवांचे आणखी काही विशेष आपण उद्याला पाहू.